आणि तयारी चालू आहे. आणि उद्या कामाला कसा वाटेल? आजच थोडं कामावर जाऊन. आणि छावा अच्छा पाया पडला. हे गालीमध्ये चला. हा अध्यक्ष असला हवा गावातला शुभम शेडगे. शुभम शेडगे चाला जाऊ काय? आणि आम्ही झोळामकर टाईट रे, मजा आहे. इथं टाइमपास करायला जाम जण आलात, काम करायला दोघंच आहेत. टाइमपास करायला अध्यक्ष लागलाय कामाला. थांबा दाखवा, थांबा तुम्हाला. अध्यक्ष कामाला लागला. अध्यक्ष अंगावर काम करला. अरे ते खांद्याला तुप टुपल नाही ना, भांडी कसं आहे. ह्याला आयटम बोलले की उद्या जायचं नाही, पदयात्रा चालत मी पालखीला येणार आहे. हे येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे. तुम्हाला दिसेल आल्यावर. आणि तुम्हाला काय बोलायचं आहे? अच्छा काय नाही, तयारी झालंय. आणि ह्याला सांगितलं नाव बनवाय, एवढा भारी डिझाईन करून दिला न माझ्यासारखा जर केला. पापलेट, हा पापलेट आहे, गोल्डन बोईट, गोल्डन बोईट बनवलाय. हा एकूक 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 कवाट. माणसं असली शोधलीत, माणसा माणसं टाईट शोधलीत. आणि ह्याच्या खुशी तोंडावर कैची. आम्ही हा शेगडा शेगडा आणला माणसं नुसती शॉपिंग केले. काय आणले? टायटी.
I T पाचशेची.
माणसं टेम्पो भराय भरला काय?
तेच ते आहे त्यांच्या वेगवेगळे आहेत.
भरला भरला. काय राहिलाय काय? सगळ्यांची भांडी आणि चांगला खोबरा चांगला खिचलाय. रात्र बसवलो काय? तर नमस्कार सगळ्यांना, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, Yash mhatre यूट्यूब चॅनलवर. तर चला आज चालू आहे एकविराईच्या भेटीला, ते पदयात्रेला. चाललो मी ते रोहा कार्ला डोंगर एकविरा पदयात्रा आणि वर्ष आमचं बारावं. म्हणून बघूया, एक्सपिरियन्स जाम आहे. तरी चार वर्ष गेलो आहे सलग, तर यंदा पण चाललो आहे. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि ब्लॉग तुम्हाला असं येत राहील तीन दिवसाचा वेगवेगळा, तरी ट्राय करतो तरी पण. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चाललो तर चला निघालो.
सुटकेस बांधला तीन दिवसाचा जिगरी यार के साथ दोन दिन. आणि हा कुबा, आणि हा माझा घर लवकरच होईल, दाखव तुम्हाला. टाइम अजून थोडासाच झालाय आणि उत्सुकता जायची सध्याच तर खुशी आहे. बघू टेम्पो भरतात. आणि आव अजून रेडी होत आहे. <laughs> रेडी टाइम लागेल वाटतं. आम्हाला वाटत ना हा काय पदयात्रा चाललाय, वाटत नाही पदयात्रा चाललाय म्हणून. ए कुठे चाललेस? ऐ कुठे चाललेस? तयारी चालू आहे आणि फोन आलेला आहे. तुम्ही फोन केला असेल सांग, नसेल केला असेल सांग. कोणाला फोन आलाय? गुड मॉर्निंग करायसाठी फोन येतात दररोज. अध्यक्ष मास्टर पूजा गुरुजी झोपात उठून आलात. झाला मी गावात ब्लॉगर पिसालात आणि येत नव्हता वसडा आला ब्लॉगर पिसाला तो झाला मी गावात. नव्वद जण आहेत कुठं जगलं दिसतच नाही. आहे मी आहे, तुम्ही आहो ना?
तर चला निघालो आम्ही आता. पालखी काढले पब्लिक फोटो काढ. आणि अध्यक्ष माश आणि आज येत नाही कारण यांना बायका वारडल्या, यांच्या बायका वारडल्या. ए कुठे गे निघालो आता. जायला डायरेक्ट देवीची देवळात दाखवतो, महादेवीची देवळात. आणि हे फोटो काढायला थांबतात सगळं, म्हणून वाटलं पालखी लय लांब गेली. आम्ही पोचलेलो आता भासेच्या गावात. यश आणि हे बघ आयला कधीच ना सुधारायचं र. आयला आंबा इथं काय आहे?
चालत आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही,
ते किती मोठा आहे, किती मोठा आहे. सुरुवात झाली. मीठ मसाला सोबत घ्यायला लागल.
नाही घेऊ.
पण आहे काय शेलते
आता लास्ट पर्यंत न्यावं लागेल.
तर मंडळी जस्ट पोचलोय आई महादेवीच्या देवळात. आमची महादेवी आई. आता पालखी आले बारा तारखेला आणि ते अकरा तारखेला तीन गावची पालखी आहे. म्हणजे आमच्या भासईचा खालचा कोपरा झोलंबे आणि आमचा झोलंबे, तीन गावात पालखी अशी फिरतं. तर बारा तारखेला आहे. जस्ट पोचलो आणि त्या मोठी यात्रा भरतं. ब्लॉग येईल यात्रेचा पण गालाचा कसे लावतात ते दाखव तुम्हाला. पोचलोय आणि पोचलोय देवळात.
आता आम्ही पोहोचलेलो आहे देवलात, बघू शकता.
माईकची गरज, माईक बंद केला आहे. एवढा मोठा माईक सोबत घेऊन फिरतोय मी.
मी तरी आवाज एकवा ठेवलाय, प्रत्येकाने राजा येत नाही म्हणून ते पाय पाय चालत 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 चालत.
काय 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 ना तो नाहीतच बोलशील हो. आई महादेवी माते की जय. चला मंडळी निघालो आम्ही आईच्या देवळात ना. डायरेक्ट मेढ्याला थांबतो. टेम्पोत का असेल ते पाणी आणि बॉटल घेऊ सोबत आणि निघू. पालखी निघाले आणि इथंच महादेव आईची यात्रा भरतं. अकरा बारा तारखेला यात्रा आहे. दाखवू ब्लॉग बघा भेटला तर सगळे या.
तर चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये. नमस्कार. तर मंडळी जस्ट पोचलोय मेड नाक्यावर आणि बसलोय आणि येणार आहे फक्त नाश्त्यासाठी आला तो, नाश्ता करायला नाक्यावर थांबलोय. थोडं पाणी नाही घेता आणि निघू.
चला साईडला हो, साईडला एक साईडला घ्या.
साडू साडू काय उद्याची सोय करायला चाललोय.
बागडा फ्राय संध्याकाळी संध्याकाळी बागडा फ्राय करायचा त्यासाठी.
काय घ्यायचा? बागडा फ्राय घ्यायचा. बागड्याने काय सांगितलं आपण? सांगितलं काय?
प्रॉन्स बिर्याणी
सुका कोळबीचा रस्सा
लवलवीत जरा असा.
पातल पातल. चला मंडळी निघालोय मेड्यावरून, आता पुढे डायरेक्ट वाकणला, वाकणला भेटू डायरेक्ट नाश्ता करायला.
कुठं झाड दाखवतोय?
तेव्हा तुम्हाला दाखवतो पुढे, कंटिन्यू राहा. तर चला
कारण ती साईड मोकळी ठेवा, कारण पाठून येणार याला नाही, त्यांना आला तर तो गाडीवाला इकडनं यावं.
यश आता भेटलं तर पंधरा सेकंद.
पालखी घेऊन निघाला
चला मंडळी आता जाऊ बोगद्यामध्ये. म्हणजे इथून आता वरून जायचं ना आम्ही, इथनं बोगद्यामध्ये जायला रस्ता आहे. तर कंटिन्यू राहा आणि तुम्हाला दाखवतो किती वेळ लागतं आणि काय त्याला होतं ते जाताना जाम बेकार अवस्था होतं. बोगद्यात जायला ट्रेन येते का नाही काय, थांबा लागतं बघायला म्हणून बघतो. आणि हे काय बहीण भरोसा येत म्हणून काय ह्यांच्यात काय होणार नाही. फक्त आता गाडी बघतील जाऊन पुढं आले का नाही. चला जाऊ आम्ही.
नाश्ता करायचा, नाश्ता करायचा, सावकाश जा.
हा नाश्ता. चला आता एंट्री होत आहे, चला रे. हा हिरो बा दिसेल काय समजत नाही बघतो आता बघू. आहे लाईट फ्लॅशला स्टँडला लाईट लावले मी, त्या साईड लाईट घेतले मी खास, कारण माझा भाऊ दिसत नाही ना. हा मिनी ब्लॉग चालू आहे बघा.
पोचलो. चला, किती लांब आहे, दंबर लांब आहे, नाही दिसत. चाललाय. आणि आव लंगाय लागला. संकेता, ए संकेता, कसं वाटतंय? चाल बघा, चाल बघा, चाल बघा, सगळ्यांची चाल बघा. आणि झेंडावाला कंटिन्यू ब्लॉक मध्ये. गाईज जस्ट निघालो आता बाहेर होगद्याच्या.
अरे झेंडा असा एखादा झेंडा हातात ना उचलून गाडीवाला जायचा.
किती टाइम लागला दंबर. ह्याचा बात आहे, ह्याच्यासोबत राहायचं म्हणजे.
सरळ झेंडा कधीच नाही.
तू बोल, तू तेरा मुंह मत बंद कर.
काय मुंबई घे,
ब ब ब ब ब.
मुंबई घे बोलू मम्मा मम्मा घे मुंबई.
नाही कट नाही करायचो अजिबात नाही. ऐसी बात है मुंह में.
अबू तू जिंकली हा
हो. तर मंडळी पोचलोय वाकण फाट्यावर. वाकण मध्ये वाकण फाटा. या या धुरला खा, धुरला खायला काय नाही भेटला पण. आणि खोपोली काय घ्यायचं, काय नाश्ता आहे काय मायला फुकटच बघा तुम्ही. हा बोल, लगेच भेटलं. काय पाहिजे बोल. स्लाइसची बॉटल. हो प्रताप सुतार, स्लाइस घ्या ना. माझा माझा हा ओके. मायला जाग चेष्टा करते का? चला कंटिन्यू राहा. नाश्त्याला जातो आणि थांबतो. हे चांगलं आहे असं वाटतंय. काय नाही बघितला. त्याला कंटिन्यू ब्लॉक मध्ये. पोहोचलात ना, घसरला देखो रे. हे कमी का, कमी का, हे हे कमी काय, हे कमी का? किती किती लादे लागतील? ला लादे किती लागतील? काय? हा शिरा, शिरा पाहिजे. आता खास प्लेअर चिंतू नाश्ते कर. तर काय नाश्तेच केले, जास्त काय नाही. <laughs> असं असंच राहील बघ, नुसतं असंच राहील. <laughs> चला मंडळी, नाश्ता करून निघालो जस्ट. आणि आम्ही आता निघतो. आणि सगळे फुल गांडू बघत मला. ह्याला सनस्क्रीन लागतो, सगळे सनस्क्रीन. ह्यांची तोंडा किती चांगले.
मी नाही काय लावला आपला ओरिजिनल.
नाही तू काय नको लाव. हे बघ सगळे सनस्क्रीन लावता. हा बघ ह्याची थोबारात का सनस्क्रीन लावासारखे? हा काय रा, हा दाखव थोबारात सनस्क्रीन लावायला. हा बघ चिकना बघ असलं वाटतंय. तर चला निघतो आम्ही, डायरेक्ट पालीला भेटू. Bye bye.
ये पैसा.
तर मंडळी आता पोचलो आम्ही पालीच्या अर्ध्यात. मग लय टाइम आहे जायला. चालताव आम्ही. आणि कशाला पाठी राहा,
गोलटा वाकडा झालेला आहे, दाखव गोलटा वाकडा झाला.
गोलटा वाकडा झालाय.
त्याची चाल बघ, त्याची चाल बघ.
हे बघ आगेवरची माचके बघ. ए! आणि हेच माझ्या आगरीवाल्यांचे सगळे गाणं नाचायचे. विमान गो उडतय आकाशान गो सैताचे महिन्यात देऊला साजते गुलाले डोंगरान ग पालखीला नाचून गुलाल उडवून सैताचे महिन्यात. तर मंडळी जस्ट पोचलोय पालीला. बघू शकता आणि हिंमतच नाही चालायची, चालायची म्हणजे ब्लॉक करायची हिंमत नाही.
आणि ब्लॉक करायची हिंमतच नाही.
दमलोय जाम.
माझा बंद ठेवलाय, नंतर बघा माझा ब्लॉग तुम्ही येणार.
काल मस्त दिवस होता, आज कायच नाही.
आई मी येत आहे रे, येत आहे ग कारल्या डोंगराला.
आणि कारल्या डोंगराला करता पाय लचकत नाही ना, उगाच नाटक करताय बोलत पाय दुखतंय.
बस कारल्या डोंगराला, कारल्या डोंगराला. काय म्हणजे पाय गाव
कार नाही मंडळी जस्ट पोहोचलो आता परत परत म्हणजे तिथनं स्टार्ट केलाय अर्ध्यात ना. पालीला बसलोय. नमले सगळी पोरा पोरा फुगलीन शाप हवा धावा झालाय. सनस्क्रीनचा फायदा आहे. सनस्क्रीन आई आहे, सनस्क्रीन घातली नाही. सनस्क्रीन लावले का? हे काहीतरी घे. काय पाहिजे काय रे कोणाला? हे कोणाला काय पाहिजे काय? कुल्पी घे कुल्पी. चला मंडळी निघालो पाळीवरून. काय बोलता? चला भेटू एक डब्बा जेवायच्या टायमाला. आता अजून चालायचे जाम. चला कंटिन्यू ब्लॉक मध्ये भेटू. आणि पाळी. चला बाय बाय. आणि चला निघालोय जेवण. आम्ही अर्धा तास झाला जेवण निघालोय. कंटाळला होता म्हणून ब्लॉग चालू नाही केला. चालताव चालताव हा माणूस बघ बापेन हात नाही करत, बाईला हात करू आता. गँग लास्ट गँग आहे. हं? काय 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 नाही ना, काय झालं विचारलंस काय?
चिंबोरे चिंबोरे
तो टोपलीत नाग आहे, नाग साप ठेवलाय साप.
नाक डसलो.
पेपेरी होता तर आईच्या गावात. मंडळी वेल्डिंग मध्ये चहा साठी थांबलोय. चहा चाय गरम चाय. हे कोणाला चप्पल पाहिजे का रे? चप्पल चप्पल मलाच गरज आहे चप्पल. चप्पल तुटलत नाही, काढून ठेवलं, नंतर घाला होतील, संध्याकाळचे घालतो आम्ही. वेल्डीला व्यवस्था भारी आहे. आणि भाऊ आमचा नंतर सांगतो तुम्हाला काय चाललंय ते भाऊच्या मनात. हे काय रे? हे पैसा चहा कुठे भेटतय? पैसा बोलतोय ब्लॉग मध्ये घेतलाय ना दिवसभर. मला पण चहा कुठे भेटताय? कसा आहे काका सरबत? <laughs> आमच्या पैसाने गाडी सजवलंय टाईट मध्ये. परत गाडी दाखवलीस, गाडी तुम्ही पहिलीच दाखवत आहे. चला चहा पियाला थांबल्यावर करू कंटिन्यू बाई. तर जस्ट निघालोय चहा घेऊन आणि आम्ही बसलो इथं, कारण आम्ही एक आमची सवय आहे ती आमची लय मानत असतं ती बघा सगळं बसलं.
नाही ते थांबलं आंघोळीला गेलं.
अगे हे आमची खास, अजून लय लांब जायचं आहे पण आम्हाला बघायचंच आहे. लाईव्ह आहे.
आपण एक तास लेट आलो बाबा.
अरे नुसता उगतय जावला ना. आलो मॅच बघून आता झाला. हो मॅच बघून जाऊ ना, खेळा भेटेल काय? खेळा घ्यायची हो.
त्यांच्या वाडीवर
आहे आहे लाईव्ह आहेत, लाईव्ह मजाच वेगळी. करा तुम्ही मजा. बघू ते किती उगताय टाक.
हा देवा आहे बघ, देवा इकडं बघ, प्रत्येक देवा बघ पालकरवाडीचा.
चला मंडळी, जस्ट पोचलो आम्ही आमच्या लोकेशनला, जांभूळपाडा. आणि मी आता पोचले तर ब्लॉग एंड करतो, जाम दमलोय, अंघोळला गेलतो पण टाइम झाला. आणि लोकेशन बघा, महाराज दुकानात जाऊन आवाज द्या बोलता. चला मी ब्लॉग इथेच एंड करतो आजचा, आणि उद्याचा ब्लॉग सकाळ तुम्हाला दाखवतो. तर चला बाय बाय.